चांदवड शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या सोमवारपेठेतील वैभव ज्वेलर्स या दुकानाची अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना घडली असून या घटनेनंतर व्यापारी वर्गात प्रचंड दहशत निर्माण झाली असून चोरट्यांनी पोलिसांची मात्र झोप उडवली आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. शहराची प्रमुख बाजारपेठ असलेल्या सोमवारपेठेतील डुंगरवाल संकुलातील मुख्य रस्त्यावरील प्रदीप चांदमाल डुंगरवाल यांचे वैभव ज्वेलर्स या नावाने दुकान असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर गॅस कटरच्या साहाय्याने कट करून व आतील ग्रिल जाळीचे कुलपे धारदार हत्याराने कट करून दुकानात प्रवेश करीत दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या वायरी तोडून टाकल्यात. तसेच मुख्य बाजारपेठेत सदर प्रकार घडल्याने चांदवडकर नागरिक अचंबित झाले आहेत. यावेळी चोरट्यांनी 4,50,000 रुपये किमतीचे 90 ग्रॅम वजनाचे सोन्याचे चांदीचे, त्यात मणी, मुरणी, नथ, डाय व बारीक बॉल, चेनचे तुकडे, कानातले टॉप्स, रिंग, स्प्रिंग बाळ्या, प्लेन बाळ्या तसेच 6 लाख रुपये किमतीचे एकूण 12 किलो वजनाचे चांदीचे दागिने, 50,000 रुपये किमतीचे विविध राशीचे मोती, 22,000 रुपये रोख असा एकूण 11,22,000चा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद मालक डुंगरवार यांनी चांदवड पोलिसात दिली आहे. श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांची मदत यावेळी घेण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.